नमस्कार, आज मी बनवणार आहे उडदा मुगाचे पापड, म्हणजे मिक्स डाळीचे पापड. हे मी दीड किलो पीठ घेतले, म्हणजे आधीच मी दळून आणले. अर पाऊण किलो आपली उडदाची डाळ आणि पाऊण किलो मुगाचा सोल स्वच्छ धुवून घेतला आहे मी आणि दळून आणला आहे. याच्यात मी तीन चमचे मोठे मीठ घालते, तीन ते साडेतीन चमचे चवीनुसार. आता आपल्याला याच्यामध्ये पापड खार घालायचा आहे. तर पापडखार आपल्याला व्यवस्थित घालायचा आहे, कारण की पापडखार जर जास्त झाला तर आपले पापड लाल होऊ शकतात. तुम्ही बरोबर पोहे खायच्या चमच्यानं तीन चमचे भरून आणि थोडासा अर्धा चमचा त्याच्यामध्ये पापड घा घातला आहे दीड किलो पिठाला. आता याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला मिरे वाटून आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे. मिरे आपण भिजवून पण टाकू शकतो. तुम्ही कुटून रात्रभर त्याला भिजू घालून त्याचं पाणी करून टाकायचं आहे. आता आपल्याला जाडसर असे हे मिरे आपल्याला याच्यामधले काढून घ्यायचे. म्हणजे याच्यात जर आपल्याला हे बारीक भूक जर गेली तर त्याच्यामध्ये पापड आपले काळे होऊ शकतात, म्हणून ते आधी आपल्याला पाकडून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक चमचा मी याच्यात हिंग टाकते. हिंग जसं तुम्हाला च चांगलं वाटते तसं टाकायचं. मला हिंग जास्त आवडत नाही म्हणून मी एकच चमचा टाकते. आता एका हातानं आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा उंडा असा एकदम घट्ट, मऊ न होता आपल्याला घट्ट असा उंडा चुरून घ्यायचा, याची काळजी घ्यायची. म्हणजे जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे असं हातानं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला चुरत घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पीठ भिजवायचा आकार बी समजून येते की पाणी किती लागते. मी अर्धा गिलास पाणी घालून याला थोडंसं असं हाताने आधी पूर्ण उंडा चुरून घेत आहे. मग थोडंसं पाणी टाकून अजून याच्यामध्ये आपल्याला असं दोन्ही हाताने एकदम घट्ट असा गोळा आपल्याला करून चुरत चुरत घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपलं पीठ पातळ नाही होणार. असं दोन हातानं असं आपल्याला एकदम थोडासा जोर लावून आपल्याला हे चुरून घ्यायचं आहे पीठ. पीठ जर पातळ झालं तर पापड पोळपाटाला चिकटतात आणि व्यवस्थित लाटल्या जात नाही, म्हणून पीठ भिजवता वेळेस घट्टच पीठ भिजव घ्यायचं.
हे बघा, मी असं छान असं पीठ आता हे माझं भिजून तयार झालं आहे. आता दोन्ही हाताने आपल्याला कच्चं कच्चं आपल्याला थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि चुरून घ्यायचं. थोडासा असा कोपरामध्ये चुरून झाल्यानंतर असा थोडासा आपटून घ्यायचा, म्हणजे उंडा नरम होतो, चुरायला पण जास्त अवघड जात नाही. हे बघा, छान असा उंडा असा हे आता घट्टसर उंडा हा चुरून तयार झाला आहे. आता हे आपल्याला अर्धा तास आपल्याला असाच उंडा आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे, म्हणजे जेणेकरून पापड आपले एकदम चांगले यावे, म्हणजे फाटणार नाही. अर्धा एक तास जरी ठेवता आलं तरी सकाळी जर चुरून ठेवलं तर तुम्ही बारा वाजता किंवा अकरा वाजता लाटायला बसू शकू शकता. आता हे बघा, मी मस्त अर्धा ते एक तास ठेवलं आहे, पीठ चांगलं छान भिजलं आहे. कामधंदे आवरल्यानंतर आता पापड लाटायला मी बसले, म्हणजे सकाळी चुरून ठेवल्यानंतर अगदी एक ते दीड तास मस्त पीठ मस्त मुरून तयार झालं. जर मंडळी व्हिडिओ जर आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. आता आपल्याला हे छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आणि आपला जे घरात खलबत्ता असते आपला लसण जिरे कुटायचा, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल लावून आपल्याला हा उंडा याच्यामध्ये आपल्याला ठेचून घ्यायचा आहे, म्हणजे जे कडक उंडा असते ते आपला नरम होईल आणि आपल्याला लाट्या बनवायला सोपी जाईल. म्हणून आपल्याला हा उंडा थोडे थोडे छोटे छोटे गोळे करून असा छान असा मऊसूत करून घ्यायचा आहे. तुमच्या घरी पाटा किंवा काही असला त्याच्यात तुम्ही हा उंडा नरम करून घेऊ शकता. अगदी थोडंसं तेल लावलं आहे मी, जास्त तेलाची एवढा वापर काही केला नाही. हे बघा, मस्त असा हे उंडा नरम झाला आहे. आता आपल्याला अशा ह्याच्या लांब लांब आपल्याला असे याचे हे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला गोळे लांब लांब आकाराचे.
लगेच कुटल्यानंतर असं हातानंच आपल्या अशा मस्त लांब लांब आकाराच्या आपल्या ह्या नळ्या बनवून तयार होतात. आता हे सगळं पीठ आपल्याला असंच करून घ्यायचं आहे. हे बघा, मी असे मस्त हे लांब लांब आकाराचे आता हे आपल्याला याच्या चाकूच्या सहाय्यानं आपल्याला याच्या वड्या पाडायच्या आहे. पोळपाटावर घ्यायची थोडेसे कसे आपल्याला लांब हे करून त्याचे आपल्याला असे थोडे थोडे काप करून वड्या पाडून घ्यायच्या आहेत आधी, म्हणजे पापड एकदम आपला एकसारखा येतो. जसा तुम्हाला हवा लहान मोठा तशा आकाराच्या तुम्ही वड्या पाडायच्या आहे आणि याचे असे गोल गोल पेढे बनवून घ्यायचे. पापड बनवणं म्हणजे हे थोडंसं चिकटच काम असते करायला, वेळ दिला तर तेवढा चांगला होते. आता आजकाल तर मशीनी निघल्या, बाया मशीनवर करून आणतात, पण हाताची चव कधी मशीनच्या पापडाला येत नाही. म्हणून घरीच असे पापड जर बनवून तयार केले तर खूप छान लेकरंही खातात. अशा हाताने असे गोल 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 आपल्याला याचे पेढे तयार करून घ्यायचे. हे बघा, सगळे मी असे ह्याचे आपल्याला लाट्या तयार केल्या. आता मी आधीच याच्यात दोन तीन वाट्या पीठ काढून घेतलंय म्हणजे पापड लाटायला. आता आपल्याला थोडंसं तेल घेऊन लाटीला पापड जे किर्याचं बेलणं राहते आपल्याकडं त्यानंच आपल्याला पापड लाटायचे आहे. साध्या बेलण्यानं पण येतात, पण किर्याच्या बेलण्यानं पापड लाटायला एकदम सोपी जातो आणि म्हणजे लांबतो, लवकर लांबतो आणि लवकर लाटल्या जातात. आधी तेल लावून आपल्याला थोडीशी लाटी लाटून घ्यायची, नंतर पीठ लावून आपल्याला हे पापड आपल्याला लाटून घ्यायचे आहे.
आपल्याला जास्त पातळही नाही, जास्त जाडसरही पापड लाटायचा नाही. पातळ जर जास्त केला तर त्याचे तुकडे व्हायची भीती असते. जाडसर केला तर ते भाजल्यानंतर एकदम असे त्याला फोडं फोडं येतात, जास्त फुगत नाही. हे बघा, असे मी हे पापड लाटून घेतलं आहे. हे बघा, सगळे पापड माझे असे हे लाटून झालेत. मी दिवसभरात तीन ते चार वाजेपर्यंत दीड किलोचे लाटलेले आहेत एकटीनेच. छान असा पिवळा धमक आपला हा पापड बनवून तयार झाला आहे. आता मी तुम्हाला हे तळून दाखवते किती छान असा पापड हा बनला. एकदम पिवळा आणि पांढरा शुभ्र आपला हा पापड बनवून तयार झाला आहे. असं जर व्यवस्थित पापड केले तर चुकण्याची काहीच गुंजाईश नसते. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.